नमस्कार, मी नेहा शर्मा आणि आपण पाहत आहात Maa Aashapuri News. चला तर मग जाणून घेऊया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
नवापूर महामार्गावरील खड्ड्यांचा कहर, पिकअप पलटी, वाहन चालक थरथरला. नवापूर रायगण पेट्रोल पंपाजवळ राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या जीवघेण्या खड्ड्यांमुळे आज सकाळी MH 41 AG 0683 क्रमांकाची पिकअप गाडी पलटी होण्याची घटना घडली. महामार्गावरील खोल खड्ड्यात गाडी गेल्याने चालकाचे नियंत्रण सुटले आणि वाहन रस्त्याच्या कडेला पलटी होऊन थांबले. सुदैवाने जीवितहानी टळली, मात्र वाहनाचे मोठे नुकसान झाले. या मार्गावरील खड्ड्यांनी अक्षरशः अपघातांना आमंत्रण दिले आहे. नागरिकांचे वेळोवेळी निवेदन, आंदोलने, तक्रारी केली, परंतु हे सर्व कागदावरच राहिले असून दुरुस्तीचे आश्वासन धुळीस मिळाले आहे. महामार्ग विभागाच्या निष्काळजीपणाचा हा प्रत्यक्ष पुरावाच असल्याची भावना नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे.
आजसाठी इतकंच. अशा आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.